नमस्कार मित्रांनो, आज आपण नाशिकच्या MIDCमध्ये काही कामानिमित्त आलेलो होतो आणि कामानिमित्त आलेलो असता आज आपल्याला या ठिकाणी मामा भांजे मिसळ जी 60 रुपयामध्ये आपल्याला अनलिमिटेड मिळते. जशी अनलिमिटेड थाळी असते, अगदी त्याच प्रकारे ही मामा भांजे मिसळ ही अनलिमिटेड मिसळ आपण या ठिकाणी आस्वाद घेतला. निश्चितच उत्कृष्ट असा जो आजचा आम्हाला या मिसळ पावचा आस्वाद मिळालेला आहे आणि म्हणूनच आपण त्याबद्दल या नवीनच सुरू झालेल्या या स्टार्टअपचे खऱ्या अर्थानं त्यांचे अभिनंदन करायचे होते आणि म्हणून आपण हा व्हिडिओ शूट करतोय. तर आपले मित्र इगतपुरीचे, आपले नाव दादा? सुरेश बारसकर यांचं नाव आहे, जे इगतपुरीचे आहे. आणि आपलं नाव काय? भगवान. भगवान भाऊ हे धुळ्याचे आहे, भुसावळाचे आहे. तर ह्या दोन तरुण मामा भांजे या कन्सेप्टवरती यांनी हा मिसळ अनलिमिटेड थाळी हा या ठिकाणी नाशिककरांसाठी तसेच MIDCतील सर्व कामगार असतील किंवा इतर कर्मचारी असतील यांच्या सर्वांसाठी हा जो नवीन स्टार्टअप चालू केलेला आहे, या स्टार्टअपला आपण मनापासून खूप खूप शुभेच्छा देऊ व येणाऱ्या काळात त्यांच्या या मामा भांजे मिसळच्या असंख्य आउटलेट या MIDC बरोबरच संपूर्ण MIDCच्या बाहेर त्या निर्माण हो अशी त्यांना शुभेच्छा देऊ. मनपूर्वक धन्यवाद.